त्याच्या मी खूप मनापासून शुभेच्छा देतो. रामटेकमध्ये आरोग्याच्या क्षेत्रामध्ये जेव्हापासून आता रियान हॉस्पिटल आलेलं आहे, तेव्हापासून अनेक लोकांना खूप मोठं रिलीफ मिळालेलं आहे. हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप मोठं काम होत आहे. सरकारी योजना देखील आता या ठिकाणी सुरू आहे आणि जे एक महत्वाचा टप्पा आज आपण पूर्ण करत आहोत, परंतु अजून खूप करणं शिल्लक आहे. मी आपल्या सर्वांना आरोग्य सेवेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि गोरगरीब लोकांना, सामान्य नागरिकांना नागपूरला वारंवार छोट्या छोट्या कामासाठी जाण्याची गरज पडू नये. एक अत्यंत उत्तम आणि उपयुक्त सेवा ही रामटेकमध्ये मिळावी आणि आरोग्य सेवेपेक्षा मोठं काही नाही. शक्यतो लोकांना डॉक्टरच्या कडे जाण्याची गरज पडू नये. आम्ही तुम्हाला अशी शुभेच्छा देतो की लोकांना बिमारीच पडू नये, म्हणजे तुमचं हॉस्पिटल चालू नये. कारण की वकील आणि डॉक्टर, मी वकील आहे, यांच्याकडे अडचणी सापडला माणूस येतो आणि तो अडचणीत येऊ नये ईश्वराला प्रार्थना आपण दोघांनी मिळून करायला पाहिजे. बाकी सर्व गोष्टी चालत राहतात, परंतु किती काही म्हटलं तरी अभ्यास हे टळत नाही. माणसाचा जो लाईफस्टाईल झालेला आहे, त्या लाईफस्टाईलमध्ये आजारांना आपण स्वतःच निमंत्रण देतो. आपलं खानपान, आपली जीवनशैली पूर्ण डिस्टर्ब झालेली आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये या सर्व गोष्टीमध्ये बदल होणं आवश्यक आहे. लोकांनी आता भांडू नये म्हणजे वकिलाकडे जायची गरज पडू नये आणि लोकांनी आपली तब्येत खराब करू नये म्हणजे त्याला डॉक्टरकडे जाण्याची गरज पडू नये. पण तरी देखील ही सेवा आपल्याला अतिशय महत्वाची असते. सरकारला आरोग्य क्षेत्रात खूप मोठा खर्च करावा लागतो आणि मागील अनेक वर्षामध्ये आरोग्याच्या क्षेत्रामध्ये राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने देखील मोठं काम केलेलं आहे आणि तालुका लेवलवर अशा पद्धतीची सेवा उपलब्ध झाली, त्यासाठी डॉक्टर बोरकर आणि त्यांच्या सर्व टीमला आणि आपल्या सर्वांनाच मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय झालं? एक मिनिट, आता बंद करा. माझी त्यांच्याशी मीटिंग बावनकुळे साहेबांनी ठेवली, ती 11 वाजता होती.